काँग्रेसचे युवराज म्हणवले जाणारे खासदार rahul gandhi आणि त्यांची बहीण priyanka गांधी वधेरा आता फॅशन शोच्या रॅम्पवर उतरणार आहेत. कोलकाता फॅशन वीकच्या समारोपाला हे दोघं भाऊ बहीण खादीचा प्रमोशन करणार आहेत.
आपण फॅशन शो नेहमीच पाहतो. रोषणाईनं झगमगत्या रॅम्पवर फिल्मी हस्ती अवतरणं हे नित्याचंच. पण एखादा राजकीय नेता रॅम्पवरती उतरल्याचं ऐकण्यात नाही आणि त्यातच rahul gandhiंसारखा काँग्रेसचा युवराज रॅम्पवरती उतरला तर थोडं आश्चर्य वाटेल, पण हे खरंय. कोलकाता फॅशन वीकच्या फिनालेमध्ये rahul gandhi आणि priyanka गांधी रॅम्पवर उतरणार आहेत. अर्थात याला दुजोरा मिळालेला नाही, पण महात्मा गांधींना समर्पित होणाऱ्या या fashion weekमध्ये खादीचं स्पेशल प्रमोशन करण्यात येणार आहे आणि त्यामुळंच दोघांनीही रॅम्पवर उतरण्याची तयारी दाखवली आहे. अर्थात राहुल आणि प्रियांकाचे आउटफिट्स युनिक आहेत. दोघांविषयीही देशात प्रचंड क्रेज आहे. ही क्रेज कॅश करण्याचा संयोजकांचा प्रयत्न आहे. रियाज गंगजी आणि सौमित्र मंडल हे दोघे गांधी खादीचं स्पेशल क्रिएशन करणार आहेत. या दोघांबरोबरच माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री सचिन पायलटही रॅम्पवरती उतरणार असल्याचं बोललं जात आहे. So let's wait for the finale. Bureau report, Saam Marathi.